करतो हात जोडून की दादा, वाचवा या युवकांना, वाचवा या परिवारांना, नाहीतर ही एक व्यसनाची भयानकता आहे ना, एक दिवस सगळं काही संपून जाईल. माझं अभियान ना दारू बंद करण्यासाठी आहे, ना दारूची दुकान फोडण्यासाठी आहे, ना दारूची दुकान बंद करण्यासाठी आहे, ना व्यसनाच्या विरोधात आहे. आमचा आणि तुमचं अभियान फक्त एका गोष्टीसाठी आहे दादा, की बसलेला हा बाप आणि असणारे ते तरुण पोरं या व्यसनातनं जर बाहेर होतील तर त्यांचा परिवार सुखी होईल. त्यांना एक हात देण्याची माझी तुमच्या सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद. माझा
गुजराती भाषेत एक म्हण आहे, दारुड्याशू दारुणे पिये छे, पण दारूच दारुड्याने पी जाय छे. अशीच परिस्थिती शिरपूर तालुक्यातील आदिवासी भागात दिसून येत आहे. ही गंभीर तेवढीच समाजघातक आहे. याची कोणीतरी दखल घेतली पाहिजे. याकरिता पुढे आलेत ते बोराडी येथील धुळे जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ जताताई रमण पावरा यांचे पती रमण पावरा यांनी आपल्यासोबत बोराडी ग्रामपंचायतीला सोबत घेऊन दिनांक 13/2/2025 रोजी बोराडी येथे भव्य नशामुक्ती शिबिराचे आयोजन केले. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी शिरपूर तालुक्याचे लाडके आमदार माननीय श्री काशीराम दादा पावरा होते. तसेच प्रमुख अतिथी म्हणून बोराडी ग्रामपंचायतचे सरपंच माननीय श्री सुखदेव मालसे, उपसरपंच व बोराडी गावाचे शिल्पकार राहुल रंधे, तर शिबिरातून समुपदेशन करण्यासाठी व उपचार करण्यासाठी डॉक्टर कृष्णा बावले उपस्थित होते. प्रसंगी आमदार माननीय काशीराम दादा म्हणाले की आपल्या तालुक्यात आदिवासी भागात व्यसनाधीनतेची फार गंभीर समस्या निर्माण झाली आहे.
ते मोठे गावामध्ये 100-125 तरुण मुले वारलं. त्यांचं लग्न जर झालं असेल तर तरुण मुली विधवा झाल्या त्या टायमाला. तर छोटे ग्रामपंचायत आहे 40 ते 50, आणखी मोठे असेल तर 60 असे सर्वेमध्ये आलं. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये 20 ते 40 वयोगटाचे मुलं वारलेले होते आणि त्यांचं लग्न झालं असेल तर तितके आमचे जवान माता भगिनी, आमचे बहिणी हे विधवा झाले. किती समस्या मोठी आहे ही समस्या, कतरी मोठी છે, સમજે की વાત એ આપણું મેં કોઈને જે શુદ્ધિ પર દેખાય જે નશામાં છે आणि जे दाढी नशाમાં फिरे ते तर मरणच जाणे बाजरे. तेरे करता मारा भाषण बोलशो, આપણા ઘરમાં કતરી મોટી બી પ્રોપર્ટી હશે, जर आम समाज काजे कभी नहीं संभाले ते आमरी प्रॉपर्टी काहीच कामन नहीं रहो. एरे करता मी व्यसन मुक्ती कार्यक्रम फिरलो, गावे गाव मीटिंग बी लागला. ओली बी मी तुमका जे कहा जे आम्ही इलेक्शन समोर आवणे बाजरी जिल्हा परिषद आणि नगरपालिका ते कीड लागलेला आहे ना, आपल्याला वाटतं आज मी सुखी आहे, परंतु हे क्षणिक आहे.
आज आपल्याला वाटतं ना मी चांगला आहे, मला बी वाटतं मी चौथ्यांदा आमदार झालेलो आहे, म्हणजे मी खूप काही झालं असं नाही आहे. मी मागच्या टायमाला पण बोललो होतो, मी दुसऱ्यांदा आमदार असताना मी हे कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि त्या टायमाला बोललो, मी चारदा आमदार बनू शकतो, परंतु समाजासाठी जर नाही काम केलं तर मग 10-10 आमदार झालं तरी काय कामाचा आमदार. हे लक्षात ठेवायचं. सामाजिक कार्य महत्वाचं आहे. ज्या समाजामध्ये मी जन्माला आलेलो आहे, आदिवासी समाजामध्ये मी जन्माला आलो आणि समाजामध्ये जर असं व्यसनाधीन झालेलं असेल आणि आपण डोळे लावून बसलो असेल, त्याला जबाबदार लोकप्रतिनिधीच असतात. आजच्या काळामध्ये आम्ही लोकप्रतिनिधी आहे. मग मी आमदार म्हणून असेल, मग जिल्हा परिषद सदस्य ते पण प्रतिनिधी आहे, सरपंच आहे ते पण प्रतिनिधी आहे, पंचायत समिती सदस्य आहे ते पण प्रतिनिधी आहे, ग्रामपंचायत सदस्य आहे ते पण प्रतिनिधी आहे, आणि गावाचा पाटील जरी असेल गावचा तो पण प्रतिनिधी आहे, आणि गावाचा गाव डायला असेल तो बी प्रतिनिधी आहे. गावन पटेल, गावन पुजारा, गावन वारत्या, गावन कुटाळ आखा આપણું प्रतिनिधी છે. એનો अर्थ असं नाही की भाई आम निवडून गेले तर आम जबाबदार. આપણું जे जे पुढाऱ्या बणीन बसरे गाव गावમાં આપણું આખા જબાબદાર છે. नेरे करता मारा भाष्यने बोलशो, ही कीड આપણા આદિવાસીમાં લાગલી, दुसरे जागे कमी છે. जी जी कीड लागली છે ને એમ જુવાને જુવાને કોતરા પુર્યા મોરને બાજરે દેખ્યા ને આપણું આખા જ માલુમ છે, પણ આપણું ડુઆ મીચીને બસોઈએ. મેં ભાષણમાં પોછો બી કહ્યું હતું કે ભાઈ જો નશામાં છે, આજ દહાડી નશા કરતો હશે શું તે રિવર્સ જાણે બાજરી કહેવાય, શું મરને જાણે બાજરી, પરંતુ તુમુ આપણો આખા શુદ્ધિ પર દેખાણે બાજરે ને તુમુ મેં હો આખા આપણું શુદ્ધિ પર છે અસા કોઈને બાજરે, પરંતુ આપણું શુદ્ધિ પર નહીં હે, આપણું નશામાં છે. એમ તુમુ કહે કે કઈ નશામાં છે, તમે કહ્યું કે
प्रसंगी उपचारासाठी व समुपदेशनासाठी आलेले डॉक्टर श्रीकृष्णा बावले यांनीही आपण मध्य प्रदेश, गुजरात व महाराष्ट्रात नशामुक्तीसाठी करीत असलेल्या कामाचा आढावा घेतला. नशामुक्ती शिबिराचे आयोजक रमण पावरा यांनी प्रास्ताविक केले व आलेल्या सर्व अतिथींचे बुके देऊन स्वागत केले. बोराडीचे उपसरपंच युवा नेते राहुल रंधी यांनी सर्वांचे आभार व्यक्त करीत या नशामुक्तीच्या कार्यात मी सर्वार्थाने आपल्या सोबत आहे असे आश्वासित केले. शिबिराचे सूत्रसंचालन जगन पावरा यांनी केले. Majha Khandesh News bureau, Shirpur.
माझी विनंती आहे की तुमची तळमळ खूप आहे दादा. मी एक असा आमदार पाहिलाच आहे, मी नशामुक्त भारत अभियानाचा संचालक पण आहे. मी 6 वर्ष सुरत शहरामध्ये काम केलं CR पाटलांसोबत, 38,000 पेशंट सोबत. दादांच्या मार्गदर्शनाखाली पण मी बघितलं, दादांच्या डोळ्यात भाषण करताना पाणी येताना मी ज्या दिवशी पाहिलं होतं, मी कधी कोणत्या राजकीय माणसाच्या पाया पडत नाही, क्षमा करा, पण मी दादांच्या पायाला हात लावला होता. कारण दादांनी जेव्हा सांगितलं होतं, मला ते गाव आठवत नाही, पण तिथल्या सगळ्या मुली विधवा झाल्या हे जेव्हा वाक्य त्यांच्या आतून येत होतं, जी तळमळ येत होती आणि दादांच्या डोळ्यात जेव्हा पाणी आलं होतं, मी दादांच्या पायाला हात लावला होता. म्हटलं दादा तुमची ही तळमळ आम्ही आमच्या आयुष्यात पाहिली म्हणून काम करतो. म्हणून मी दादांना एक विनंती करतो, मंचावरच्या सगळ्या आदरणीय व्यक्तिमत्वांना विनंती करतो की दादा, जर कधी आज आदिवासी भागात रस्ते, घर, सगळ्या गोष्टींची, शेतकऱ्यांची, सगळ्यांची आवश्यकता जरूर असेल, पण आज सगळ्यात मोठी जर आवश्यकता जर आदिवासी भागात कोणती असेल तर ती एक बाप आणि एक मुलगा व्यसनापासून दूर करण्याच्या मोहिमेची आवश्यकता आहे दादा. त्याच्यासाठी एक प्रयत्न मनात व्हावा ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आज या कार्यक्रमात हेही सांगतो की ज्या कार्यक्रमाला नशामुक्ती अभियानात मागच्या 8 वर्षापासून काम केलं, तिथं दादा कधीही कुणाला काही मागितलं नाही, कधी कधी कोणाकडनं एक रुपया घेतला नाही. दादा आज साक्षीला आहे, दादांना विचारून. पण दादांनी ज्या दिवशी या सगळ्या मोहिमेत भाग घेतला त्यावेळेस एक आशा, एक अपेक्षा, एक नवीन स्वप्न तयार झालं होतं. आणि मला असं वाटतं की रमण भाऊसाहेबांनी ते स्वप्न पुनर्जीवित केलं. त्याच्या पाठीमागचे कारण काही असो, पण या मंचावर मी परत एकदा दादांना या मातीसाठी एक विनंती करतो हात जोडून की दादा वाचवा या युवकांना, वाचवा या परिवारांना, नाहीतर ही एक व्यसनाची भयानकता आहे ना, एक दिवस सगळं काही संपून जाईल. माझं अभियान ना दारू बंद करण्यासाठी आहे, ना दारूची दुकान फोडण्यासाठी आहे, ना दारूची दुकान बंद करण्यासाठी आहे, ना व्यसनाच्या विरोधात आहे. आमचा आणि तुमचं अभियान फक्त एका गोष्टीसाठी आहे दादा, की बसलेला हा बाप आणि असणारे ते तरुण पोरं या व्यसनातनं जर बाहेर होतील तर त्यांचा परिवार सुखी होईल. त्यांना एक हात देण्याची माझी तुमच्या सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद.